इयत्ता आठवीत शिकते. आदरणीय व्यासपीठ, पूजनीय परीक्षक, सर्व गुरुजन वर्ग आणि येथे जमलेले माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुम्हाला पाणी वाचवा वसुंधरा वाचवा याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणाने ऐकाल अशी मी आशा करते. पृथ्वीवरील सर्व सजीवांना जिवंत राहण्यासाठी आपल्या शरीरातील पाण्याचे प्रमाण सदा सर्व काळ योग्य व पुरेसे ठेवावे लागते. जर शरीरातील पाण्याचे प्रमाण 10% कमी झाले तर कोणताच सजीव जिवंत राहू शकणार नाही. मानवी शरीर अन्नाशिवाय काही आठवडे जगू शकतो, पण पाण्याशिवाय तो 2 ते 3 दिवसापेक्षा जास्त दिवस जगू शकत नाही. आपल्याला पाणी फक्त पिण्यासाठी नाही तर आंघोळीसाठी, कपडे धुण्यासाठी, भांडी धुण्यासाठी आणि स्वयंपाकासाठी अशा अनेक नित्योपयोगी गोष्टींसाठी पाण्याची आवश्यकता असते. आणि औद्योगिकीकरण, ऊर्जा निर्मितीसाठी तर पाणी हेच माध्यम. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे शेती. शेती करण्याकरता तर पाण्याची गरज सर्वात मोठी आहे. आज दिवसेंदिवस वाढती लोकसंख्या, त्यामुळे मोठ्या प्रमाणात औद्योगिकीकरण, जंगलतोड, जलप्रदूषण, कमी पाऊस, त्या आटते जलस्रोत त्या आणि उपलब्ध जलसाठ्यांचा गैरवापर यांच्यामुळे खूप पाण्याची कमतरता जाणवत आहे. आज पृथ्वी तलावर सुमारे 71% इतके पाणी असूनही ते पिण्यायोग्य नाही. समुद्रात सुमारे 96.5% इतके पाणी आहे आणि पिण्यायोग्य पाण्याचे प्रमाण फक्त 3% आहे. त्यामुळे पाण्याचा वापर गरजे इतकाच करावा. तुम्हाला एक गोष्ट माहीत आहे का? राजस्थान राज्याच्या शहरी भागात तलाव आणि विहिरी यांची संख्या सुमारे 772 इतकी आहे. त्यापैकी म्हणजे 2019 ह्याच वर्षी 329 तलाव आणि विहिरी सुकून गेल्या. हे सगळं कोणामुळे घडलं? सगळ्याला जबाबदार आपणच आहोत. जर आपण पाण्याचे महत्त्व जाणून त्याचा गरजेपुरती उपयोग केला तरी अशा घटना घडणारच नाही. पण तरी देखील लोक हमखास पाणी वापरतात. समजा एखादा नळ चालू असेल रस्त्याला, एखाद्या स्त्रीने बघितला, दुसरी स्त्री म्हणते तिला, अगं जा तू नळ बंद कर, नको बाई माझी साडी घाण होईल. हे असे सगळं वाक्य बोलत राहतात. पुरुष शेविंग करताना म्हणा नाही तर दात घासताना कायम त्यांचा नळ चालूच असतो. आता त्यात त्यांना आनंद मिळतो का काय हे मला माहीत नाही, पण जर गरजेपुरती नळ चालू केला मग तो बंद केला तर काय फरक पडणार आहे, काय बिघडणार आहे? काहीच नाही. मुलं देवाघरची फुलं, ती पिण्यासाठी एक ग्लासभर पाणी घेतील. आता घ्यायला घ्या, पण ते प्यायला तर हवं नाही. त्यातील 1-2 घोट पितील, बाकीचं ओतून देतील. पण तेच पाणी जर आपण झाडांना ओतलं तर झाड असं म्हणणार आहे का, नको माझ्यासाठी फिल्टरचं पाणी आण, मला उष्ट चालत नाही, असं नाही म्हणणार. पण नाही, आपण नाही, आपण ते ओततोच. पण जर झाडांना ओतलं तर आपलंही पाणी वाचेल आणि झाडांनाही पाणी मिळेल, याचा कधी कोणी विचार करतच नाही. दुसरीकडे जंगलतोड. तुम्हाला वाटत नाही हे पूर्वी काहीतरी वेगळीच रम्य सकाळ उगवायची. पूर्वी किलबिलाट ऐकायला आला पक्ष्यांचा की मग कळायचं चला आता सकाळ झालेली आहे, आता उठूया. आणि आता ट्रॉफिक जाम झालेला असतो, त्यातला हॉर्नचा आवाज येतो आणि मग कळतं, चला आता सकाळ झालेली आहे, आता उठूया. तुम्ही एक गोष्ट कधी नोटीस केलेली आहे का? पूर्वी लोक खूप काळ जगायची. आता ती जिमला जात होती, व्यायाम करत होती का योगासनं करत होती हे काय मला माहीत नाही, पण तरी देखील ती खूप वर्ष जगायची. यावेळेस लोक जिमला जातात, योगासनं करतात, भरपूर काय काय करतात, तरी देखील बिचारा तो माणूस कोणत्या ना कोणत्या तरी आजाराने आपला जीव गमावतो. किती वाईट गोष्ट आहे ही. तरी देखील पाणी टंचाईचा आणि जंगलतोडीचा ह्या दोन गोष्टींचा जर तुम्ही मनापासून विचार केला ना तर आपल्या देशाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. नुसते फाउंडेशन उभारून नि घोषवाक्य देऊन नि भाषणं करून काही होणार नाही. खरं तर त्याचं ते.